माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्री दासबोध कथासार अभिवाचन करत आहे, भाग पंधरा. प्रथम श्री शिवरायांना नमस्कार करून प्रारंभ करते. दशक नववा, गुण आणि रूप, समास एक, शंका व समाधान. शिष्य विचारतो, गुरुदेव, परमात्म्याचे वर्णन करताना त्याच्या निराकार, निराधार, निर्विकल्प, निरामय, निष्कलंक, निरुपम, निरपेक्ष, निरंतर, निर्गुण, निसंग, निश्चल, निर्द्वंद, अनामा, अजन्मा, अप्रत्यक्ष, अगणित, अक्षय, अरूप, अलक्ष, अपार, अतर्क्य, अद्वैत, अच्छेद्य, अदाह्य, अवलेद्य वगैरे नावाचा उल्लेख करतात, तर त्यांचा अर्थ आम्हा सांगा. त्यावर गुरु सांगतात, अरे निराकार म्हणजे त्याला आकार नाही, निराधार म्हणजे त्याला आधार नाही, निर्विकल्प म्हणजे तेथे कल्पना नाही, निरामय अर्थात आमय म्हणजे विकार नाही, निष्कलंक म्हणजे डाग नाही, निरुपम म्हणजे त्याला उपमाच नाही, निरपेक्ष म्हणजे त्याला अपेक्षाच नाही, निरंतर म्हणजे तो अखंड, निर्गुण अर्थात त्रिगुणांचा तेथे ठाव ठिकाणाही नाही, निसंग अर्थात तो संगरहित आहे. आणखी पुढे ऐक, त्याला चळण नाही म्हणून तो निश्चल, त्याच्यापाशी वृत्तीच नाही म्हणून तो निर्वृत्त, त्याला नाव असे कोणते नाही म्हणून तो अनामा, तो कधी जन्मलाच नाही म्हणून अजन्मा, तो दिसत नाही म्हणून अप्रत्यक्ष, त्याला मोजमापच नाही म्हणून अगणित, कमी अधिक होत नसतो म्हणून अक्षय, त्याला रूपच नाही म्हणून अरूप, ध्यानात धरता येत नाही म्हणून अलक्ष, मर्यादा नाही म्हणून अपार, त्याच्याविषयी तर्क करता येत नाही म्हणून अतर्क्य, एकमेव आहे म्हणून अद्वैत, तोडणे शक्य नाही म्हणून अछेद्य, जाळणे शक्य नाही म्हणून अदाह्य, भिजवता येत नाही म्हणून अक्लेद्य, असे त्याचे नकारात्मक वर्णन करण्याचा प्रयत्न करतात. तो परब्रह्म ब्रह्मात्मा सर्वांच्या पलीकडे असून पुन्हा आपल्यात आहे, परंतु त्याचा प्रत्यक्ष अनुभव मात्र आला पाहिजे आणि तो सद्गुरु कृपेनेच येतो. समास दुसरा, परब्रह्माविषयी विवेचन. सद्गुरूंनी आपले बोलणे पुढे चालू ठेवले. अरे हे जे जे काही नस नजरेस दिसते ते कल्पांत काही नष्ट होते, पण स्वरूप मात्र त्यानंतर सुद्धा असणारच. तेच चराचरमधले सार, कायम राहणारे अखंड असे भगवंताचे खरे स्वरूप होय. त्याला असंख्य नावे देतात खरी, पण त्यामुळे फक्त अलक्ष्मीची कल्पना करता येते. तसे ते नामरूपाच्याही पलीकडेच आहे. ते सर्वत्र आतबाहेर भरून राहिले आहे, तरी सृष्टीपासून मात्र गुप्त. त्यामुळे जे जवळ असले तरी नाही असेच वाटते. त्याचे वर्णन केल्यानंतर त्याला पाहण्याची तीव्र इच्छा उत्पन्न होते, परंतु जे जे म्हणून काही दिसते ते नाश पावणारे असते, म्हणून ते देवाचे रूप नाही.
खरे रूप तर निराभास आहे. ते दृश्य सृष्टीच्या पलीकडे लपलेले. आपण तर फक्त बाह्य आकार व गुण हेच पाहू शकतो. यावरून असे लक्षात येते की देवाचे खरे रूप निराभास निर्गुण असे. पहा की आकाशात अनेक भास होतात, पण आकाश सर्वांच्या आतबाहेर असतेच की नाही? तसाच तो देव आहे, न सर्वात असूनही न उमगणारा असा. आता प्रश्न असा पडतो की मूळच्या अभेद ब्रह्मावर हे भेद कशामुळे उत्पन्न झाले बरे? तर त्याचे एकाच शब्दामध्ये उत्तर देतो की अहंकारामुळे. मला देव हवा ह्या वाटण्यामागे जो मीपणा आहे तोच अहंकार आहे असे जाणून घे. मी ब्रह्म आहे, मी स्वरूप आहे असा विचार आला की देवाहून वेगळेपणा आलाच. मीपणा गेला की मग फक्त ब्रह्मच होय. यांच्यात वाच्यांश आणि लक्ष्यांश अशा युक्तीने हेच समजून घेता येते. ते कसे? तर सर्वच ब्रह्म असे म्हटल्यामुळे सर्व गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्यांचा प्रत्ययसुद्धा वेगवेगळा येतो. ही गोष्ट मान्य करावी लागेल. नंतर ते सर्व मुळात वेगळे नसून फक्त एक एकमेव ब्रह्मच आहे असे म्हटले की वेगळेपणा जाऊन एकमेव द्वितीय ब्रह्म ते हेच असा निष्कर्ष ध्यानी येतो. या अगोदर याचा उल्लेख करताना इतर सर्व ब्रह्माचे निरसन करून जे उरते ते विमल ब्रह्म असा केलेला आहे. कारण विमल या शब्दात वस्तू वगैरे काहीच नाही, म्हणजेच नाईलाजापोटी शब्दाचा उपयोग जरी करावा लागला तरी कोणत्याच प्रकाराने ब्रह्माचे वर्णन करता येत नाही. आत्मा हा एकमेव असल्या कारणाने आत्मा असा शब्दच तेथे नाही. अनुभव घेणारा वेगळा नाही, कसलीच उपाधी नाही. मग कसले बोलणे, कसले वर्णन, कसला उपदेश? मनातच विवरण करावे. मनोमनी एकरूप झाले म्हणजे निर्गुण ब्रह्म उमजेल. यामुळे संत फारसा उपदेश वगैरे न देता मौन पाळतात, मात्र दुसऱ्याला तो अनुभव आणून देतात. आता अजून एक नवलाची गोष्ट बघा. शब्दात जेथे खुंटतात, श्रुती नेती म्हणतात, त्याची अनुभूती आली की मी अज्ञानी किंवा ज्ञानी असे कोण म्हणेल? आधी मी हाच प्रकृतीचा खेळ, मुळात प्रकृतीच लटके, मग मी, माझा, मला हे तरी खरे कसे काय? जेथे प्रकृती आणि पुरुष असा फरकच नाही तेथे मीचा ठिकाणा कुठला? मी मौनी आहे असे म्हणावे तर मौनाचा भंग होतो. तद्वतच आत्मप्रचितीनंतर मी हा शब्द अनात्मभाव दर्शवितो, म्हणून मौन भंगू देऊ नये. सर्व करताना साक्षीभावाने करावे. व्यवहार करीत असताना मीपणाची जाणीवच नसली की बरे. समास तिसरा, निसंदेह कसा असतो? श्रोते विचारतात, सर्व कर्तव्य तर करायची पण कर्तेपणा मात्र नाकारायचा. सर्व भोग भोगायचे पण भोगलेच नाहीत असे म्हणायचे. सर्व काही करून सवरून वर नामा निराळे राहायचे. हे असले कसले हो तुमचे ब्रह्मज्ञान? असे होणे कसे बरे शक्य?
अहो, योगी जन्मलाच नाही, मेला नाही, नरकात गेला तरी नरक यातना भोगल्याच नाहीत, जेवलाच नाही, रडला नाही, रडला तरी रडला नाही. हे सर्व गौड बंगाल आहे तरी काय? आम्हाला तर हा मोठा गोंधळच दिसतो. त्या स्वामी म्हणतात, हे पहा, तुमचा तर्क वरवर पाहता बरोबर दिसतो, मग तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष अनुभव घ्याल तेव्हाच तुम्हाला यातले रहस्य कळेल. ते सांगून समजणार नाही, तर त्यासाठी स्वतः योगीच व्हावे लागेल. मग तुम्ही योग्याला ओळखू शकाल. त्याची अंतर्स्थिती व साधारण मनुष्याची अंतर्स्थिती सारखीच नसते. भूतबाधा झालेली व्यक्ती व ती उतरवणारा मांत्रिक हे दोघेही मनुष्यच असतात, तरी पण त्याच्या मागे फरक हा असतोच. त्याचप्रमाणे ज्ञानी व अज्ञानी यांच्यातही फरक असतो. तो समजण्याकरिता आपण ज्ञानी होणे हाच एक मार्ग. तो जरी देहधारी असला तरी त्याला मीपणा नसल्याकारणाने स्वर्ग, नरक, सुख, दुःख, पाप, पुण्य, कर्तव्य, अकर्तव्य असे त्याला बंधनच पडत नसते. मग तो करून अकर्ता, भोगून अभोगता असे जर म्हटले तर या चुकीचे हे काय? तुम्हाला जो करता वाटतो पण त्याची भावना मात्र तशी नसते. लोक दगडाला देव म्हणतात, पण तो दगड जरी फुटला तरी देव फुटतो का? तसाच आत्मज्ञानी साधू तुम्हाला तो मनुष्य आहे असे वाटते, परंतु तो मात्र निर्विकार ब्रह्मच असतो. लाकूड जेव्हा जळते तेव्हा अग्नी तशा आकाराचा दिसतो, पण अग्नी हा पुन्हा लाकूड होणार नाही. ज्ञानी व अज्ञानी हे दोघेही दोरी पाहतात, तथापि अज्ञानाला तो साप वाटतो आणि ज्ञानाला दोरी असे कळते. जो झोपलेला असतो तो स्वप्नात भीतो, पण जो जागा असतो त्याला झोप नाही, स्वप्न नाही, भीतीसुद्धा नाही. तसाच न्याय येथे सुद्धा आहे. ज्ञान नसल्या कारणाने जन्मास येणे, मरणे, प्रपंचाचा खटोपोट, सुख दुःख याचे बंधन पडते. म्हणून सावध व्हा आणि आत्मज्ञान मिळवा. समाज चौथा, जाणतेपणाचे महत्त्व. श्रोत्यांची पुढची शंका अशी आहे की जगात माणसे पुष्कळ आहेत, पण त्यांच्यात फरक मात्र फार आहे. कुणी धडपडत धडधाकड, कुणी अपंग, कुणी राजा, कुणी भिकारी, कुणी स्वच्छ, कुणी गलिच्छ, कुणी नसीबवान तर कुणी दुर्दैवी. हे असे भेदभाव असल्याचे कारण काय ते सांगावे. स्वामी उत्तर देता, अहो, या भेदाचे एकच कारण, ते म्हणजे गुण. गुणवान लोक भाग्यश्री बोलतात, अवगुणी असतात ते कर्मदरिद्री राहतात, यात शंका नाही. शहाणा असतो तो जाणून उद्योग करतो, वैभव संपन्न बनतो, पण त्याच्याकडे गुण नाहीत त्याची मात्र दुर्दशाच होते. पशु व पक्षी यांच्या अंगी गुण असतील तर मानवही त्यांना जवळ करतो. गुणवंताला सर्वत्र मान सन्मान मिळतो. म्हणून उत्तम गुण आपल्या अंगी बाणवावेत, नाहीतर कष्ट, अपमान, उपेक्षा हेच नशिबी येणार. परमार्थही असाच आहे. तो विवेकी जाणून येण्यासाठी आहे. सारासार विचार करावा, आत्मानुभव द्यावा, ज्ञानी पुरुष हा व्यवहारात, बाह्य आचरणात वरवर पाहता इतर मनुष्याप्रमाणेच वागतो, पण तो अज्ञानी व बद्ध नसतो. त्याला सामान्य न समजता त्याची पारख करावी. श्रोत्याचे यामुळे समा समाधान झाले. पण पुन्हा एकाने प्रश्न केला, असे म्हणता की जे पिंडी ते ब्रह्मांडी, तर याचा आम्हास खुलासा करावा. त्यावर स्वामींनी बोलावयास आरंभ केला. समास पाचवा, देह ब्रह्मांड यातील साम्य व फरक. श्रोते म्हणतात की जे पिंडी ते ब्रह्मांडी असे म्हटले जाते, पण तसा अनुभव पाहू केल्यास येत नाही. त्यामुळे पुन्हा अनेक मते असल्यामुळे मोठाच गोंधळ होतो. तेव्हा याचा उलगडा करून दाखवा. गुरु म्हणता, अहो ती फक्त बोलायची क रूढी पडली तर जशी प्रचिती मात्र येत नाही. साम्य जर पाहायचे असेल तर जसे ब्रह्मांडाला चार देह आहेत तसे पिंडाला पण आहेत. देहात अंतःकरण तसा ब्रह्मांडात विष्णू, या पिंडातील मन तो चंद्र, बुद्धी तो ब्रह्मा, चित्त तो नारायण, अहंकार तो रुद्र असे शास्त्रे सांगतात. पण स्थूलमानाने तसे नसते, ही कल्पना आहे व ज्याला जसे भासले तसे त्याने वर्णन केले. आता तुम्ही अनुभव विचारता तर ती चांगलीच गोष्ट. आता मला असे सांगा की जर देव हे कल्पित असून ते मंत्रमय आहेत, तर मग प्रश्न असा आहे की ब्रह्मदेव सर्व निर्मिती, तर ब्रह्मदेवास कुणी वर्णमिले? ब्रह्म विष्णू विश्व पाळतो तर त्याचा पालक कोण? आणि तिसरं, रुद्रसृष्टीचा संहार करतो तर रुद्राचा संहार कोण करणार? जर काळ असे म्हणाल तर ह्या काळावर नियंत्रण कुणाचे? बरे, विश्व आपोआप झाले तर पिंड हा आईबाप याच्यापासून बनला, मग यात सारखेपणा कुठे? आणखी असे पहा, पिंडाची व ब्रह्मांडाची रचनाही सारखी नाही. ब्रह्मांडात साडेतीन कोटी भूते, तीर्थ, तेवढेच मंत्र, देव, ऋषी, कात्यायनी, चामुंडा, चौऱ्याऐंशी लक्ष योनी, अब्जावधी प्राणी, अनेक वनस्पती, नद्या, तारे, सागर, पर्वत, ते सर्व पिंडात दाखवता येईल शक्यच नाही. तर स्थूलमानाने न पाहता सूक्ष्मदृष्टीने पाहू गेल्यास समजेल की पिंडात आणि ब्रह्मांडात फक्त एवढाच सारखेपण आहे की दोन्हींची रचना पंचभूतात्मक आहे, याची प्रचिती तुम्हास येईल. याशिवाय दुसरे कोणतेच साम्य नाही. तसे कोण जर म्हणत असेल तर तो त्याचा कल्पनेचा खेळ आहे. मग एवढेच नव्हे, अनुभवच नव्हे असे ओळखा. आता आणखी तत्वाचे विवरण ऐका. समास सहावा, गुण व रूप याचे निरूपण आपण पुढच्या भागात बघूया. हरे नमः. गणाधीश तो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ.